मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मंजू सत्यजितला बोलत असते की सत्या, मला माहिती आहे हे सगळं तुझं ना मुद्दामच चालू आहे. तर सत्या बोलत असतो, हो तुम्हाला असंच वाटत असेल की हे सगळं मी मुद्दामच करतोय, परंतु तुम्हाला माझी बाजू ऐकून घ्यायची नाही आहे ना. इकडे माया आणि बाबा दोघंही पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि सत्या कुठे असं ते विचारणारच ना, तोच आता कमिशनर साहेब बाहेर येतात. तर आता कमिशनर साहेब बाहेर आल्यानंतर मायाला बोलू लागतात, काय मग प्रदेश अध्यक्ष, काय चालू काय आहे आणि अचानकच मी आल्यानंतर तुम्ही इथे आलात, काही गडबड झाली आहे का? तर आता माया बोलू लागते, अहो नाही इन्स्पेक्टर साहेब, तसं काही झालेलं नाही आहे, आम्ही फक्त इथे एका महत्त्वाच्या कामासाठीच ना आलेलो होतो, नाही म्हणजे तुमच्या त्या मॅडमलाच ना आम्ही इथे भेटायला आलेलो होतो. तर तो बोलू लागतो की हो, मी सुद्धा मॅडमलाच भेटायला आलेलो आहे, मात्र त्या अजूनही इथे नाही आहे, कुठे गेल्या देव जाणे. आणि यांच्याकडून मला आल्यानंतर कळलं की त्यांना कोर्टात गेलेले आहेत महत्त्वाच्या कामासाठी. इकडे भारती मॅडम बलमाला बोलत असते, बलमा काहीतरी कर आणि पटकन ना मंजू मॅडमला खाली घेऊन या. तर आता बलमा ना बाहेर येतो आणि मग आता तिथे जी शिडी असते ना तीच ना तो शोधत असतो आणि शिडीचा ना तिथे पत्ताच नसतो. आता सत्यजित जो असतो ना तो पुन्हा एकदा बलमाला कॉल लावतो आणि बोलू लागतो की बलमा, अरे अजून किती वेळ लागणार आहे तुला, तुला एका शिडीसुद्धा आणता येत नाही आहे का रे, लवकरात लवकर शिडीची ना अरेंजमेंट कर. तर आता मंजू बोलते, हो वाटलंच होतं मला सत्या, हे जे काही चालू आहे ना हे सगळं तूच करतोय. आता सत्या बोलतो, हो तुम्हाला जे काही चालू ते मी करतोय हे बरोबर कळतंय, पण आपल्या दोघांमध्ये दुरावा येण्याचं कारण काय आहे हे तुम्हाला मी समजवतोय, तेच तुम्हाला ऐकून घ्यायचं नाही आहे, हो ना का वाघमारे, आणि काहीतरी कर पण लवकरात लवकर मला खाली घे सत्या. तर सत्या बोलतो की तुम्ही ट्रेनिंगमध्ये उड्या कशा मारायच्या हे शिकलातच असेल ना, माझ्या वाघमारे घाबरत नाही, चला 1 2 3 करून सत्या मंजूचा हात पकडतो आणि त्या टेरेसवरून डायरेक्ट ना खाली उडी घेतो. आता दोघेही जण त्या चिपटाच्या गंजावरती येऊन पडतात. मंजू अगदी घाबरलेलीच असते आणि ती आता सत्यजितला बोलत असते की काय रे मूर्ख, तुला कळत नाही का सत्या, आता जर काही झालं असतं मला तर काय केलं असतं तू, तू आधी दवाखान्यामध्ये चल, तुझ्या हाताला नक्कीच काहीतरी झालेलं असणार. सत्याची त्याला काळजी वाटत असते आणि आता मंजू बोलू लागते की आधी चल तू. तर सत्या बोलतो, वाघमारे मॅडम मला काहीही झालेलं नाही आहे, तुम्ही जा आधी, आतमध्ये कमिशनर साहेब आलेले आहेत. त्यानंतर मंजू आतमध्ये येते आणि बोलू लागते, अहो तुम्ही कधी आलात साहेब? तर आता साहेब बोलू लागतो, अगं मंजू तू कोर्टात गेली होतीस ना तेव्हाच मी इथे आलो. त्यानंतर आता तिथे बलमाही असतो आणि सत्याचे बाबासुद्धा असतात. आणि मग माया आता बोलू लागते, माझा सत्या कुठे ते बोलाल का तुम्ही आधी? आणि तेवढ्या त्या ठिकाणी आता ते जे मीडियावाले असतात ना त्यांची आता एंट्री होते. मीडियावाले बोलू लागतात, तुम्हाला माहिती आहे या मॅडम वरती गच्चीवर होत्या आणि डागडुजीचंच काम सुरू केलेलं होतं यांनी, यांच्या मदतीला सत्यजित सुर्वेसुद्धा होते, असं ते सत्याच्या बाबतीत ना बोलत असतात. तर आता कमिशनर बोलू लागतो, पण मला असं सांगण्यात आलं की ते ना पोलीस स्टेशनमध्ये नाही तर कोर्टात गेलेले होत्या. तर आता इकडे मंजू बोलू लागते की नाही, आम्ही वरती होतो साहेब आणि हे मी केलेलं नाही आहे, हे यांनीच ना केलेलं आहे आणि यांनीच ना आम्हाला त्या ठिकाणी वरती कामाला लावलं, यांची त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. तर कमिशनर बोलू लागतो, आता शिक्षा कसली यामध्ये, चांगलंच तर काम करताय ना ते, जाऊ दे आता. त्यानंतर सत्या आणि बलमा जे असतात ना दोघंही जण एका तलावाच्या शेजारीच ना येऊन बसलेले असतात. सत्यजितच्या हातामध्ये मंजूचं मंगळसूत्र असतं आणि त्यांच्यामध्ये जो काही दुरावा आलेला असतो ना आणि त्यामुळे तो आधीच ना अस्वस्थ होऊन गेलेला असतो. आता सत्यजित बोलू लागतो की वाघमारे आणि माझ्यामध्ये जो काही दुरावा आला आहे ना बलमा, हा कधी दूर होणार? बलमा बोलू लागतो, काळजी करू नको, आपण भन्नाट अशी यावर्षी ना दिवाळी साजरी करूया, सेलिब्रेट करूया. तर सत्या बोलतो की नाही, मला नाही करायची जोपर्यंत वाघमारे माझ्यासोबत माझ्या घरी येत नाही ना तोपर्यंत. आता बलमा बोलतो की बाबा आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, सत्याच्या मागावरती गुंड पाठवावे लागतील. आणि बाबा आता बोलू लागतो, अरे वेडा झालाय का बलमा तू? तर बलमा बोलतो की हो, वाघमारे मॅडमला असं दाखवायचं की सत्याच्या मागे खूप मोठे असे गुंड लागले, त्याच्या जीवाला धोका आहे. आणि मग काय, कमिशनर साहेब सत्याच्या मागावर आपल्या मंजू म्हणजे वाघमारे मॅडमलाच लावतील. मग काय, दोघांना एकमेकांसोबत घालवायला वेळ मिळेल. दोघंही सोबत जर असले ना तर त्यांचे मन नक्कीच ना जुळतील, खुलतील. त्यानंतर मंजू इकडे पोलिसांना जाब विचारत असते, तुम्ही आज जे काही केलंय हे सगळं योग्य आहे का बोला मला. तर कोणीच ना मंजूच्या विरोधात जात नाही, सगळं बोलू लागतात की हो आम्ही काय करणार, सत्य तिथे होता तर आम्ही काही करू शकलो नाही, सॉरी मॅडम. त्यानंतर येणाऱ्या पुढील भागामध्ये सत्याला कुणीतरी मारणार आहे म्हणून कमिशनर बोलू लागतात की मंजू आता तुला सत्याची काळजी घ्यायची आहे, फौजफाटा घेऊन काही दिवस तुला सत्याच्या मागावरच राहायचं आहे, त्याच्या जीवाला धोका आहे म्हणून. तर इकडे माया सत्यजितला बोलत असते, त्या नेबटला अजिबात त्याच्या घरामध्ये घेऊन यायचं नाही आहे सत्या. तर सत्या बोलतो, आई प्लीज तू मंजूबद्दल काही बोलूच नको, एकदा मी श्वास घेणं बंद करेल पण वाघमाऱ्यांशिवाय मी राहू शकत नाही, प्लीज, असं तो आईला बोलत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन या मालिकेचे अपडेट बघायला मिळतील.